तर यवतमाळ वाशिम पुढचा मतदारसंघ आहे. इथे संजय देशमुख यांना शिवसेना ठाकरेंनी तिकीट दिलं. दुसरीकडे <clears throat> भावना गवळी यांचं तिकीट कापून राजश्री पाटील यांना शिवसेने म्हणजे शिंदेंनी ऐनवेळी तिकीट दिलं. वेळ कमी मिळाला. सर, काय वाटतं, भावना गवळी असत्या जिंकल्या असत्या?
नाही, भावना गवळींचा पराभव आणखीन जास्त मताने झाला असता. राजश्री महल्ले पाटील यांना खूप कमी वेळ मिळाला प्रचारासाठी. मी पुन्हा सांगतोय की या मतदारसंघामध्ये साडेचार लाख तिरळे कुणबी मतं आहेत आणि तिरळे कुणबी म्हणून माहेरच्या राजश्री पाटील यांना त्याचा फायदा होईल असं मला वाटत होतं, तो झालेला दिसतोय. पण उद्धव ठाकरेंनी संजय देशमुख जे माजी मंत्री आहेत, माजी आमदार आहेत, त्यांना ऑलमोस्ट तिकीट हे सहा महिन्याआधीच जाहीर केलं. आणि या मतदारसंघामध्ये जो कर्जबाजारी शेतकऱ्यांचा मतदारसंघ आहे, यवतमाळ जिल्हा आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, माझा जिल्हा आहे, माझं गाव यवतमाळ जिल्ह्यात आहे, तुला माहिती आहे. तर इथे उद्धव ठाकरेंनी जाणीवपूर्वक संजय देशमुख जे मराठा समाजाचे आहेत, पुसदकडले, दिग्रसकडले, सॉरी दिग्रसकडले, माझ्या गावापासून पंचवीस किलोमीटर, पुसद पस्तीस किलोमीटर, आर्णी सतरा किलोमीटर आणि यवतमाळ चौपन्न किलोमीटर, तर अशा पद्धतीनं तिथं त्यांनी ती उमेदवारी जाहीर केली होती. राजश्री महल्ले पाटील यांची उमेदवारी वेळेवरती आली. त्या गोदावरी पतपेढी जी मल्टीस्टेट कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे महाराष्ट्रातली एक लिडिंग, त्याच्या त्या अध्यक्ष आहेत, संस्थापक अध्यक्ष आहेत. त्यांचं मोठं जाळं त्याही मतदारसंघामध्ये आहे. त्यांच्या ज्या चौऱ्याण्णव पंच्याण्णव शाखा आहेत गोदावरी पतपेढीच्या, त्यातल्या सतरा अठरा शाखा हे या मतदारसंघात आहेत. तेव्हा त्यांचं तेही जाळं होतं. प्लस तिरळे कुणबी समाजाच्या म्हणून त्यांची जेव्हा उमेदवारी जाहीर झाली आणि त्या ठिकठिकाणी प्रचाराला गेले तेव्हा मोठ्या संख्येनं समाजाची मान्यवर लोक त्यांच्या प्रचारासाठी आली. तेव्हा असं वाटलं की वातावरण खास करून अमरावती सॉरी यवतमाळ शहरामध्ये आजूबाजूचे मतदारसंघ आहेत तिथे हो होईल, पण नाही. Comfortable win for Sanjay Deshmukh ही झालेली आहे, कारण त्यांना आधी वेळ मिळाला आणि तिथे उद्धव ठाकरेंचं सिंपती वोट यवतमाळमध्ये प्रचंड आहे, त्याचाही फायदा त्यांना झाला.
बंजारा मतं तिकडे ट्रान्सफर झाली असते.
यस, बंजारा मतं आणि खरं तर संजय राठोड असतील किंवा निलय नाईक, इंद्रनील नाईक यांच्या माध्यमातून बंजारा मतं ही एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला अर्थात राजेश्री पाटील यांना मिळतील. पण मी तेव्हाही सांगितलं होतं की पुन्हा तेच की या भागामध्ये उद्धव ठाकरेंचं सिंपती वोट आहे आणि ते अक्रॉस the society आहे. म्हणजे ते कुणबी समाजामध्ये काही आमच्या मराठ्यांची गावं आहेत तिकडं, त्यानंतर बंजारांमध्ये असे आहे, तर ते वोट त्यांना ट्रान्सफर व्यवस्थित झालेले दिसत आहे.